नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आत्ता मी धार लावणार आहे कुऱ्हाडीला, कारण की लाकडं तोडायची आहेत ना, ती तुंडकं तुंडकं करायच्यात. म्हणजे अशी लांबडी लांबडी लाकडं चुलीत घालायला लागतात ना, आणि जाळ पण लागत नाही नीट. त्यामुळं आता ती तुंडकं करायची आहेत ना लाकडीचं, त्याच्यामुळं आता कुऱ्हाडीला धार लावणार आहे. ठीक आहे, कुऱ्हाड कुऱ्हाड हा इथं, आणि ते धार लावायचं असते का नाही ते पण आहे इथं. हे काय धार लावायचं आहे. आता ह्याला धार लावायची आहे, हे ना ह्यालाच घासायचं, म्हणजे कुऱ्हाडीला धार लागते चकचकीत. आता लावतो धार, घासतो घास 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 घास. ह्याला जरा पाणी घेतलं, आता पाणी थोडंसं ओततो ह्याच्यावर, ह्याच्यावर ओततो पाणी थोडंसं. म्हणजे कसं पाणी ओतलं की ते घास येते ना कुऱ्हाड, घास घास घास, त्यामुळे पाणी ओतायला लागतं ह्याच्यावर. आता अशी घासायची. आवाज कसा येते बा, खार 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 आवाज येते. अशी दाबून घासायला लागते तेव्हा ती धार लागते, तर धार अजिबात लागत नाही. पाणी जरा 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 ओतायचं पाणी, लई पण ओतत नाही पाणी. आता बघा कशी चकचकीत निघत्या कुऱ्हाड, अशी धार लागते ना याला, हे काय बोलायचं कामच नाही, कारण की ती लाकडं तोडायची आहेत ना, त्यामुळं लावायला लागते धार. कुऱ्हाड गावत नव्हती, त्या भावाला कुठं गावली काय माहिती कुऱ्हाड, नाहीतर कुठं तर नेऊन ठेवली असणार त्यानं, जिथं काम करतोय तिथं. ती आत्ता आणली असेल त्यानं कुऱ्हाड. मग मला बाहेर दिसली ना इथं कुऱ्हाड ठेवलेली, म्हणलं आपलं आता लाकडं तोडूया, बारके बारके तुंडकं करूया. लय नाही करणार, म्हणजे एक चार पाच चार पाच तुकडं करायचे दररोज, दररोज करून ठेवायचे लागेल तसं तुक लाकडांचे तुकडं, कारण की लय लांबडे आहेत ना ती लाकडं. बघूया धार लागली की आपण, धार लागली का बघूया. अरा रा, बोटाला चिरलं काय माझं बोट, असं करायला गेलो धुवायला, असं लागलं बोट. नाही नाही जरा ठीक झालं या, जरा एवढं एवढं चिरले थोडंसं, लय नाही, कारण की धारच लय लागली ना ह्याला.
ही बघ कशी धार लागल्या, चकचकीत लागले का नाही बघा कसं आहे. आता एका ठोक्यात लाकूड तुटल आता ही एका ठोक्यात बघा. आता तोडतो लाकडं. आता आपण लाकडं तोडूया. आता ते तिकडं ढेगच लागला. आता जातो, नको आपलं एक काम करतो, इथंच लाकडं आणतो आणि इथंच तोडतो. सगळी अडचण आहे तिथं, जागा तोडायला लाकडं तोडायला जागाच नाही ना, त्यामुळे मला आपलं इथं मैदान आहे, इथंच तोडूया. आता आणतो एक दोन लाकडं. काही काही हे बघा किती मोठं लाकूड आहे, बारकाई या बघ किती लांब आहे ह्याचे. आता ह्याच एक दोन तीन तुकडं करून ठेवतो, म्हणजे एका दिवसाची जुळणी पाणी तापवण्याची है ना. एवढं असं लांबडी लांबडी लाकडं घालायला लागते ती चुलीत, मग घातली की तिथं बसा येत नाही शेकायला सकाळचं. त्यामुळे आता हे तोंडकं करून ठेवतो. हो, हे धार लावायचा दगड मी बाहेरच ठेवलाय, तोडतो म्हणजे काय तुटनाच की, असं उभं तुटलं पाहिजे. तुटनाच की, अरे किती तोडायचं याला, तुटनाच एवढं कठीण तुटणच झाले. किती कठीण लाकूड आहे, धार लागले का नाही तीच कळना याला. बहुतेक धार नाही लागलेली याला, मला नाही वाटत त्याला धार लागल्या, तुटणच झाले हो. तुटणच झाले. किती तोडायचं, किती तोडायचं, दमलो, तुटणच झाले लवकर. आता इथे एक ठोका देतो, बघा तुटतंय का. तुटलं शेवटी लाकूड तुटले. आता हेच दोन हेच एक दोन तुंडकं करतो.
किती लय जोर लावायला लागतो ती तोडायला. कसे आहे, बाद झालं. तीन तोंडकं केली. ते बघा, चार तोंडकं केली, चार. म्हणजे उद्याची दोन्ही झाली पाणी तापवायला. अशी बारकी बारकी तोंडकं केली की नाही चुलीत घालायला येते ती. एवढ्यात मला एवढा दम भरला. आता कुऱ्हाड ही आहे तशी ठेवली पाहिजे पेटीत. म्हणजे पेटी म्हणजे ही पेटी आहे, ठीक आहे. ही पेटी, ह्यात सगळं सामान असते ना या पेटीत. काय खुरपं पण ह्यात असते, ही कुऱ्हाड सगळं ह्यात असते. काय म्हणजे जेवढी हातारे असतात का नाही बाहेर, ती ह्या पेटीत असते. हे काय एकसा एकसा बाहेरच पडलेला, म्हटलं पेटीत टाकावं. हे धार करायचं पण आतच ठेवतो, कशाला उगाच बाहेर. मला पेटी आहे एका हाताने अशी अशी धरायला लागते मागे. ही ह्याच्यात ठेवतो म्हणजे सगळं एकाच ह्याच्यात होते ना. ही बाटली कशाला ठेवली काय माहिती यात, चांगली बाटली उगाच ठेवते वर. आता भावानं मग अशी चिक्कू आणली ती रानातनं, म्हणजे कुठनं आणले ते ते पण माहीत नाही. का रानात आणले असतील कुठनं तरी, पण इथं त्यानं ठेवलेली कुठे ठेवली काय माहीत. बहुतेक तिकडं पलीकडे ठेवले चिक्कू, रानातनं आणलेत ना. तुम्हाला दाखवतो, कच्ची कच्ची झार आहे ती चिक्कू, त्याला सगळा चिक आलाय. हो काय हो बाई, सगळी चिक्कू ही इथं ठेवली ती ना. आता ही पिकायची कधी काय माहिती, मला वाटते पिकतील, पण त्याला चीक आलाय सगळा. तुम्हाला दाखवतो बघा, मला बसायला पण नाही इथं. ठीक आहे, सगळा चीकच आलाय, प्रत्येक चिक्कूतून चीक आलाय. म्हणजे तोडल्या तोडल्या चीक येतो ना ह्याच्यातून. ठीक आहे, सगळा चीकच आलाय सगळ्या चिक्कूसनी बघल त्या ह्याला. म्हणजे ही सगळी कच्ची आहेत ना चिक्कू, ही काय पिकलेली चिक्कू नाही. आता ह्याला पिकायला आता दोन चार दिवस जातील. काय काय लय लवकर पिकते ती, काय काय पिकत नाही ती चिक्कू. मला वाटते उद्या परवा पिकतील लगेच. आणि खायला पण लय भारी लागतात चिक्कू, मस्त लागतात. आता ही आत ठेवलं पाहिजे, पण आता त्यानं बाहेर का ठेवले तीच कळना झाले. बहुतेक मला वाटते धुवायची असतील, त्यामुळे त्यानं बाहेर ठेवली ती भावानं. कारण की ते रानात गेलता ना काहीतरी, म्हणजे आपलं हे कशाचं तरी रोप आणाय गेलेला बहुतेक. मग तिकडंच त्यानं हे चिक्कू आणलं ना, त्याला झाड दिसलं कुठंतरी, मग त्यानं काढून आणले चिक्कू.